शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. सरकारने फळ पिकांसाठी नवीन पीक विमा मंजूर केला आहे. तुम्हाला किती अनुदान मिळणार, अर्ज प्रक्रिया कशी आहे आणि पैसे खात्यात कधी जमा होणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा. पीक विमा योजनेसाठी राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी अर्ज केले होते, परंतु निधीच्या वाटप थांबवले होते. ते वाटप करण्यास राज्य शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. आता याच पार्श्वभूमीवर हा हप्ता वितरणामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. यामध्ये आंबिया बहार दोन हजार चोवीस ते पंचवीस चा अग्रिम स्वरूपाचा एकशे एकोणसाठ कोटीचा, तसेच मृगबहार दोन हजार चोवीस छेद पंचवीस सव्वीस कोटी रुपयांचा, तर आंबिया बहार दोन हजार तेवीस ते चोवीस चा उर्वरित हप्ता दहा कोटी रुपयांचा असं वाटपास येथे देखील निधी प्राप्त झालेला आहे. निधीचा सविस्तर तपशील. आंबिया बहार दोन हजार चोवीस ते पंचवीस बरोबर एकशे एकोणसाठ कोटी रुपये. मृग बहार दोन हजार चोवीस ते पंचवीस बरोबर सव्वीस कोटी रुपये. आंबिया बहार तेवीस छेद चोवीस बरोबर दहा कोटी रुपये. मृग बहार तेवीस छेद चोवीस बरोबर सहा ते सात लाख रुपये. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. गेल्या दोन तीन वर्षापासून नैसर्गिक आपत्तीमुळे मेटाकुटीला आलेल्या फळपीक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. राज्य शासनाच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित विमा रक्कम वेळेत मिळेल आणि शेतकऱ्यांसाठी आवश्यक आर्थिक आधार मिळेल. यामुळे शेतकऱ्यांना नव्या वर्षाची तयारी करणे सुलभ जाईल. राज्यातील फळ उत्पादक शेतकऱ्यांसाठी हे एक मोठे दिलासा देणारी बातमी असून आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी योजनेअंतर्गत मदत होणार होईल. Fal Pik Vima Update. तत्काळ निधीच्या वाटपाचे विमा कंपन्यांना आदेश. राज्य शासनाने अधिकृत आदेश निर्गमित करीत विमा कंपन्यांना हा निधी तत्काळ वितरित करण्याचे निर्देश दिले आहेत. ज्या शेतकऱ्यांना विमा मंजूर झाला होता, परंतु निधी यांना लाभ मिळालेला नाही, त्या शेतकऱ्यांना आता ही रक्कम दिली जाणार आहे. याबद्दल वारंवार निधी वितरणाच्या प्रक्रियेत अडथळे येत होते, मात्र हा प्रश्न असणार आहे यावर्षी सुटणार आहे. फळपिकांसाठी नवीन विमा मंजूर. सरकार शेतकऱ्यांना मोठी आर्थिक मदत देणार. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करता येईल. लवकरच खात्यात पैसे जमा होतील. तुमचं नाव मंजूर झालं आहे का? खाली कमेंटमध्ये सांगा. video उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.